ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या टीकेला मंत्री छगन भुजबळ यांचे थेट उत्तर. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाशिक लोकसभा मतदारसंघातून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांनी माघार घेतल्यानंतर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर टीका केलेली होती. याच टीकेला आता मंत्री छगन भुजबळ यांनी थेट उत्तर दिलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले आहेत मंत्री छगन भुजबळ.
तो काय आता तो बोलेल त्याला काय अर्थ आहे का? काय मी कोणालाच घाबरत नाही हं? आणि मराठा समाजसुद्धा माझ्याबरोबर आहे तिथे. फक्त असं आहे की अगोदर पहिल्या दिवशीच माझं ठरल्यानंतर एक महिना जे आहे ते वाटाघाटीमध्ये जे गुऱ्हाळ चाललं ते मला काही पसंत नव्हतं. मी काय घाबरून माघार घेतले? मी घाबरणार आता अजिबातच नाही, समजलं ना? आणि माझ्या पाठीमागे जे आहेत 5.5-6 लाख मराठा आहेत, त्यातले अर्धे माझ्याकडे आहेच, परंतु OBC आणखीन तेवढेच आहेत मराठा एवढेच, ते सगळे माझ्याबरोबर आहेत. आदिवासी 3 लाख बरोबर आहेत, आमचे दलित समाज माझे 2 लाख आहे, मुस्लिम समाज 2 लाख आहे, परत उच्चभ्रू आहे आणि इतर जे ज्यांना नाशिकचा विकास पाहिजे आहे ते माझ्याबरोबर आहे. अहो, सहजच 2 लाखाने मी निवडून येत होतो आरामामध्ये. पण असं आहे ना की ते मान सन्मानाने होत नसेल आणि माझ्यामुळे जर वाटाघाटी अडत असतील तर मी म्हटलं बाबा मी बाजूला होतो, संपला विषय.
मराठा आरक्षणाच्या दरम्यान मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील व OBC नेते मंत्री छगन भुजबळ यांच्यातील राजकीय संघर्ष उभ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. विशेष म्हणजे आरोप प्रत्यारोपाने महाराष्ट्रातील राजकीय वातावरण ढवळून निघाले होते. यानंतर आता महाराष्ट्रात सध्या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये चर्चेत असणारे मंत्री छगन भुजबळ यांनी ऐनवेळी माघार घेतल्यामुळे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर थेट टीका केली होती. याच टीकेला आता मंत्री छगन भुजबळ यांनी उत्तर दिले असून याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.